आणि आज आम्ही चाललोय फाटीवरती बैलाला घेऊन. आज आमची आहे बिनजोड. असे टेम्पो आलाय, तर बैलाला सजवायचं विजवायचं आणला. त्या टेम्पो आलेला इथं. हा पिट्टू वरच आहे. बैल खाली उतरवायचं आपल्याला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहे साधारण 9:30 आणि आज आम्ही चाललोय फाटीवरती बैलाला घेऊन. आज आमची आहे बिनजोड. आता वाजले 9 वाजून 40 मिनिटं. गोट्यावर कोणी बघू, पोर आहे का नाही?
फुकू नको.
हिंदकेसरी गोट्याला लॉक लावलेलं आहे. वर सगळे सज्ज तयार झालेले. अहो बरेच जण आले, रितेश दादा आलेला आहे. आम्ही तिघ आहे आता इथं. पण आमच्या टेम्पोच आहे ना वेल्डिंग मारा गेलेला आहे. आता 10:30 वाजल्यात आणि आता टेम्पो आलाय. तर बैलाला सजवायचं विजवायचं आणला. तर मी आलो घरून जाऊन, माझी केबल राहिली मोबाईलची, नेमकी चार्जिंग कमी झाली. म्हणलं केबल घेऊन येऊ पहिली. बाकी सगळं साहित्य रेडी केलं मी.
2,000 years later.
भेटली केबल माई.
भेटली बाई.
केबल आणली ना. कुठं इथून रोड आहे का?
चल चल, सरळ चल.
नको बाबा, चल पुढून.
पुढे रोड आहे ना.
हा, इथून लय हळूहळू दामणे.
हे कोणचं गाव लागला आता बरं? दामण्यात आहे का? दामण्यात फाटी का आपली?
तो पुढचा बघ, नाही ते घेशील त्याला मग.
येडा आहे का मी? बघितलं नाही त्याला. आज कसं काय होईन? सार्थक भाऊ, सार्थक भाऊ, प्रणय दादा, रितेश दादा <laughs> आणि मग बैल संघ पिट्टू काका आणि कोण आहे?
अभिनव.
अभिनव आणि कमलेश शेट्टी, तिघ जण. आम्ही पुढे आलेलो आहे. कुठं आहे इथं गोशाळा?
भरपूर लांब आहे अजून, चाल.
गोशाळेपाशी फाटी आपली, ते जायचे आम्हाला. आमची बिनजोड आहे आज. बिनजोड, बिनजोड जर झाली आणि जिंकली, डायरेक्ट डायरेक्ट पडापडी होणार तिथं मग बिनजोड जिंकले.
नाही होणार आज.
पोरं आवरायला जायला लागेल ना तुला.
पिट्याला दोन कासरे लावल्यात.
पिट्टे
मुरकी बिरकी येसन बिसन घालायला लागेल.
नाही नाही, आपल्या विरोधातला बैल वाटता.
असं वाटत.
सोबतचा नाही मैसुर्या.
आपल्या संग पण म्हैसूर आहे रे.
हो. मैसुरी आहे पण हा तो वेगळा आहे रे. व्हिडिओ बघितलीत ना?
असंच आहे रे, असंच आहे की.
हा. असा नाही भाऊ,
काय माहित.
त्याचे शिंग बघायला लागते
शिंग वेगळा.
तिथे गेलो,
मागून नाही ना कळणार, तोंड बघायला लागेल.
मी बघितलं त्याला शिंग.
तिथे गेल्यावर कळत.
अहो, आमच्या सोबतचा का आपल्या विरोधातला बैल एक तर आलेला आहे अजून. आणि कमलेश शेट आणि पिट्टू काका मागून येतात अजून. ते कुठं आहे आता पोहोचले?
मध्ये म्हण.
बेबीडोळ मध्ये का?
आता 12 वाजाय 15 मिनिट बाकी आहे. आता आम्ही फाटीवर पोहोचलेलो आहे. हिंदकेसरी फाटी आणि एक आमचा टेम्पो आलेला आहे इथं. पिट्टू वरच आहे. बैल खाली उतरवायचं आपल्याला, धक्क्या लावतात ती. हा <laughs> पिट्टू वाका आलेला आहे आणि आता बैल उतरतात.
त्यांची जाग असती.
आईला पण 2-3 जोड्या अजून आहे बरं का. अगं ही फाटी आहे, अशी फाटी असते बिनजोडची. त्या साईडला एक, या साईडला एक. जो सगळ्यात पहिला पार करीन तो जिंकला. का आपला drone राहिलाय, drone घेऊ पहिला आणि मग जाऊ. हा फाटी दाखवा याला बैलाला. अशी फाटी दाखवतात पहिली अख्खं ना, इथून स्टार्ट केलं ना एंड पर्यंत दाखवतात अशी, आणि मग परत वर आणणार. आणि आज बरेच जण आलेत राव, 2-3 जोड्यांना जास्त जोड्या दिसतात आज. बिनजोड आज 1 2 3 बिनजोड नाही, 3-4 बिनजोड दिसतात आज. या साईडला एक जोड आहे आपला, तिथे एक आहे आणि त्या साईडला एक आहे. आणि आपला बैल खाली चालून आणलेला यांनी, खाली आणतात बैल. फाटी कशी बाई अशी ना फाटी, पहिल्यांदाच आलोय मी पण इथं, कारण आम्ही येतो घाटात आणि चकडी मैदानी, चकडीमध्ये पण आहे बिनजोड आहे. होय इथंच घाट आहे धामणे गावाचा. हे धामणे गाव आहे बऱ्याच आहे आज बिनजोड, 3-4 बिनजोड आहे. आर्यन दादा, आर्यन दादा मग चकडी सम्राट आर्यन दादा, चम्मू, सार्थक भाऊ तयार केलाय भाऊला चांगला नात नात असा आहे.
टिरी.
फाटे दाखव झाला का याला. हा पण लय मोठा आहे रे भाऊ. हो यार तो मानवाल्यांचा पहिले काय प्रणयचा भाचा आला. <laughs> ए काय असं नाव, तो नाव काय? साईराज.
सायराज उर्फ दादा भाऊ राक्षे.
दादा राक्षी. <laughs> साईराम घेतो का तू? चांगला तू कस काय आला फाटीमध्ये? नाद केला मग तू. केप लावतात पोर बैलाला, गुलाल पण लावतात आता. गुलाल लावून सज्ज करतात सगळे लोक, असेच करतात, गुलाल लावून वगैरे सगळ्यांना सज्ज करतात. बारीक बारीक पोर पण आल्यात मैदान बघायला. पण दादा आणि आर्यन दादा रंगवतोय, सार्थक भाऊन पकडलेला होईल. पेंटर कोण आहे आजचे? रितेश दादा पण आहे बघा, चम्मू दादा, चम्मू दादा सगळी सज्ज आहे.
चव्वा पेंटर आहे.
आणि आमची गाडी हिंदकेसरी वर सोडतो बाई.
वार आहे पण ऊन पण लागते बैल. निवांत वर बसतो थोड्या वेळ. चालू व्हायला तर वेळ लागणे आला.
फडकं घे बरं.
हो, आता आमची चालू आहे. पहिले आपलीच बिनजोड वाटतं. चमू आपली का पहिली? हा, पहिली आपली. ड्रोन फ्लाय करायचं आहे. ड्रोन फ्लाय करायला इथून आपण पहिले सज्ज करू ड्रोन अख्खा आणि इथून ड्रोन फ्लाय करता आपल्याला पूर्ण व्ह्यू घ्यायचा आहे. झाली आता आमची बैल पळून, पण आमची गाडी बसलीच नाही. आमचा बैल थोडा बाहेर निघला, बाहेर निघला आणि दुसरा पण बाहेर फाटीतून निघला. दोन्ही जोड्या फाटीतून निघल्या, पण काय त्यांची फाटीतून निघून परत सीमारेषेला टच झाली, म्हणून त्यांना हे दिलाय, विजय दिलाय. आणि आता हरली आमची. आम्ही फाटीतून बाहेर निघलो, फाटीतून बाहेरच निघलोय डायरेक्ट. वर गेल्या दुसऱ्यांची बैल झोपाय खाली, तिकडे खाली गेले डायरेक्ट. आपण वरून फक्त मोबाईलने शोध घेऊ. ड्रोन फ्लाय कराय काय ना रे, हवा लय वाईट आहे, स्टेबल नाही राहत ड्रोन. विजय झालेली गाडी आत्ताच्या गाई, आता ही विजय झाली गाडी. सगळे पोरं बसले इथं आता झाडाखाली. हवा लय वाईट लागते, हवा आहे पण ऊन पण लय लागतंय राव. आवाज नीट नीट येतो का नाही काय माहिती. अजून आमचा फेरा काढायचा म्हणतात अजून परत एकदा.
नाही मागची नव्हती.
1:11, 1:11.
एक वाजला, अजून जेवलं नाही रे. घरी फक्त काळा चहा पिऊन आलो तुम्ही. आम्ही चाललो आता धामणे गावात, परत थंड बिंड बाटल्या आणू आणि कोल्ड्रिंक घेऊ फक्त. जाताना मग आम्ही नाश्ता करणार आहे. आता पायरा आमचा परत करणार आहे एक बैल आणा गेलेले हे धामणे गावात होते ना, धामणे गावात जे बैल इथे त्यांच्यासोबत आता परत मैत्रीपूर्वक आहे का, मैत्रीपूर्वक लढत आहे आमची परत आता.
मैत्री करू.
ओ भैया, कितना हुआ? दही दही टाकू.
ए, सांडून फाटलं.
एवढं घेतलेलं आहे भैया. आणि दही निवडा भाऊ त्यात. हा.
पॅटीस घे.
एक पॅटीस दो.
पालीच आहे का?
पाली का नाही?
पाली ना.
ते
आता आमची इथं पाली नाही राहिली आता. एवढी पाली झाली.
आम्हाला कामाला इकडे हलवायला.
हे ठेवून दे.
तुला एक पाण्याची बाटली घेऊ मोठी.
अबे ती नको घेऊ.
अरे गार आहे ना भाऊ.
अरे हात नाही घ्यायची कधी पण.
हा बरं लाव.
बघ फरक बघ.
हा डोकं लाव.
फरक बघ ना, तू हात लावून बघ फरक.
बरं ठीक आहे, ठेव बाबा. माझाच एक घेऊ. चला पोरांनो, थंड घ्या.
कारखेचा बैल होता.
बैल आले असेल, चला. बैल आलेली आमची ते फाटीमध्ये. आम्ही आता सिटोमधून घेतलंय साहित्य, थंड बिंड घेतलंय, खायच्या वेळेचं सामान घेतलं. आता निघाले फाटीवर. बस बस. ड्रिंक पिते पोरं. मी पण घेतलंय कोल्ड ड्रिंक. आता आहे ना वार कमी झालंय, पण ऊन जास्त लागायला लागले आता. आम्ही गाडी बसून कोल्ड ड्रिंक पितोय. इथं खाली सावली बसल्या ती बरं.
अरे तू नीट राहा ना पण. आहे ना सगळं घरी.
मला नाही ना भाऊ, आम्हाला काही लाख रुपये चालू आहे का कुठं?
अरे पण ए बाबा,
जोरदार अशी भांडणं चालू होती पिट्टू काका आणि त्यांचे भाऊ ऋतू दादा काळोखे यांची. पण त्यांनी आता मिट्ट घेतलं, कॅमेरा काढलं.
ये vlog मध्ये एकदा का मला मग मी ते काय मला बोलायला लावतो.
हा? मिट्ट घेतलं दोघांनी.
लेफ्ट लावायची कामं घेतली काय तू आता?
मस्त बसले सावलीत, गाडीच्या सावलीत बसले आम्ही. हो इथं. काय म्हणतो, आली का नाही बैल आपली दुसरा बैल? हा?
आम्ही आता याच्या जामण्यात आता जे काय
काय माहित ना.
हा चोरवानी बघत कुठला तांबडा घेतो. हा तांबडा. ओके चला, दुसरा फेर आहे आमच्या बैलाचा. पहिल्यांदा एकदा पळाला, आता दुसऱ्यांदा पळतो परत. ड्रोन फ्लाय करायचा का यार? मला हवा लय वाटत राव. हा मामा काढ ना.
मोबाईल मध्ये काढ. काढ मोबाईल मध्ये. अरे वर ना काय दिसत पण नाही.
चला मोबाईल मध्ये काढतो.
फक्त नीट काढ सुट्टी पासून आधी.
हा चाल चला. आमचा बैल आहे ना ह्या फाटीत होता पाहिला, आता या फाटीत पळवतात. पोर घेऊन चालल्यात तिकडे खाली. आता तांबडा आमचं होते आणि सारथा दादा यांनी खाली न्यायला बरा इथे. आणि वर थांबलो इथं वरून शूटिंग काढायला.
गाडी एवढी गरम झाली, सगळे उघडले आम्ही दार. काय ते याचं आहे बॉडीचं धुवायचं, चकाचक करायची गाडी. चला बसा लवकर, बसा बसा बसा.